अ, आ- महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आली, कोण निवडून येईल?
तेच ना.
कोण?
वळसे पाटील.
का वळसे पाटील का निवडून येतील?
मग कोण येणार?
काय केलंय वळसे पाटील?
वळसे पाटलांनी आम्हाला ह्या टायमाला, ज्या टायमाला आम्हाला हा रोड नव्हता,
हा.
वळसे पाटील ज्या टायमाला आले सुरुवातीला आम्हाला रोड नव्हता. हे इथं माग वळण नाही का, तिथं बाळू चरमलचा ट्रॅक्टर होता, त्या ट्रॅक्टर मध्ये त्यांना आणलं.
हा. हम्म.
तिथं ट्रॅक्टर गुतला, इतका गाळ होता त्याचा, ट्रॅक्टर गुतला, तिथून त्या चालत आमच्या मंदिरापर्यंत आले.
हम्म. हा.
मग बघा, आणि लगेच आमचा सप्ताह नाही बसला तर त्यांनी आम्हाला हा रोड करून दिला.
हा. अ, रोड करून दिला.
हा हा, कोळवाडी.
कोणता रोड आहे हा? कोळवाडी रोड आहे.
हा, कोळवाडी.
हा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलेत का तुम्हाला?
न- मला नाही आहे म्हणजे कोणी.
तुम्ही अ, वयात बसत नाही, पण अ, सुनला मुलीला वगैरे आले असेल.
हा. हा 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 सोनाला भेटलं.
मग कशी आहे योजना, लाडकी बहीण योजना कशी आहे?
अं, मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा.
मग अ, पैसे भेटले मग? अ, हा, मग अजून काय अजून काय कामं केली वळसे पाटील साहेब?
भेटले भेटले. ग- लय कामं केली अहो त्यांनी, भरपूर कामं केल्यात आमच्या इकडे बघा.
आता काही लोक म्हणतात तर बदल पाहिजे.
बदल पाहिजे इकडं. मग आता काय बोलू मी पुढचं?
मग कोण निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
तेच येणार, ते वळसे पाटीलच निवडून येणार.
कोण? का पण अजून का निवडून येते? फक्त रस्ता केला मग वळसे पाटील निवडून येतील का?
मग नाही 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 नाही. अरे बघा, आढळरावणी सुद्धा केले आमच्या इकडं.
मग हा.
हा, आणि त्यांनी पण केले. त्या टायमाला ते दोघं एकत्र होतं ना, त्या टायमाला त्यांनी हे केलेली आहेत कामं आमची.
हा. हा हा.
हा, मग बघा.
मग कोण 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 एकत्र होतं?
अं, वळसे पाटील आणि हे काय हे आढळराव.
आढळराव.
हा, दोघं एकत्र होतं ना त्या टायमाला आम्हाला ही कामं करून दिल्या त्यांनी.
बरं.
भरपूर कामं केल्यात आमच्याकडे, केली नाही असं.
म्हणजे इथंच केली का बाकीच्या गावांमध्ये पण केली?
मग बाकीच्या गावांचं कसं सांगू मी हो.
हा, तुमच्या गावात केलेली?
हा, आमच्या गावात केलेली.
ओके ओके, ठीक आहे. अ, आंबेगाव तालुक्यात कोण निवडून येईन, कोणाची हवा आहे?
काय सांगता नाही ते बुवा.
दिलीप वळसे पाटील का देवदत्त निकम, सुरेखा निघोट का सुरेश भोर, कोण येईन निवडून?
बघू आता काय आता मला सांगता नाही यायचं.
दिलीप वळसे पाटील येतील का देवदत्त निकम?
दिली पैसे आला पाहिजे, दिली पैसे.
हा, दिलीप वळसे आला पाहिजे का?
हा, मग येऊ कोणी येऊ काय करायचं?
का का पण? <laughs>